हॅपी बर्थडे टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
Thank you. Happy happy. काय करत आहे तू? हॅपी म्हण, हॅपी.
मग हॅपी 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 म्हण, हॅपी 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 बर्थडे म्हण.
Thank you Ziana.
कर ना हॅपी बर्थडे, डॅडीचा हॅपी बर्थडे आहे ना.
टाळ्या वाजव वाजवीन मध्ये ना.
<laughs>
सोड सोड ते, सोड सोड.
कुठे आहे आता तुम्ही?
आता इकडेच आहे, गोव्यालाच आहे.
मी बघ.
उद्या सकाळी निघू. हा, 7 7.
खूप जास्त उन्हाळी तर नाही जाऊ आपण मग.
नाही, कमी होऊन जाईल. आपण पहिले ते कोकम पावडर, सॉरी, कोकम ज्यूस घेऊन येऊ.
हो ना.
कमी आहे पण खूप.
कुठे?
10.
हां. Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आज आहे 11th of Feb आणि आज आहे प्रणवचा birthday. <laughs> So wishing you many many happy returns of the day and thank you so much for being in my life.
Thank you so much. Yeah, most welcome.
<laughs> Yes, तर जियानाचा फोन आला होता सकाळी. थोडी शांत झालेली आहे, म्हणजे जास्त बोलली नाही ती. मे बी आठवण आलेली आहे. इव्हन आम्हाला पण असं झालं आहे आता की लवकर उद्याचा दिवस कधी येतो आणि आम्ही कधी नागपूरला परत जातो आणि जियानाला हातात घेतो. आता वाजले आहे 5:30. आम्ही जस्ट आता आंघोळ वगैरे केली, आवरलं. प्रणव ॲज युजल झोपला होता. प्रणव फक्त झोपायला आले मी.
मला माहित आहे तिकडे जाऊन एवढा आराम नाही होत, तर
नाही, आणि एक्झर्शन पण खूप झालं होतं 2 महिन्यापासून. घरचे कामं, घरचा प्रोग्राम होता, तर आम्ही तसे रिलॅक्सलाच आलो होतो, रिलॅक्स व्हायलाच आलो होतो. तर येस, आणि आता आम्ही चाललो आहे. भरपूर ऊन आहे बाहेर, म्हणून बघू, आम्ही कदाचित स्किप पण करू शकतो तो प्लॅन. बीचवर जायचा प्लॅन आहे आमचं सध्या तरी. सगळ्यात आधी चाललो आहे कोकम सरबत घ्यायला ताईसाठी, भाग्यश्री ताईसाठी. आणि थोडंफार काही सामान जर आम्हाला आणखी मिळालं तर ते पण आम्ही घेऊ आणि मग रिटर्न येऊ. मग परत रात्रीचा आमचा प्लॅन आहे, एक खूप चांगल्या स्पेशल ठिकाणी मी प्रणवला घेऊन जाणार आहे, <laughs> ज्याच्यासाठी आम्ही स्पेशली गोव्याला आलो होतो,
<laughs>
म्हणजे फॉर his birthday. तर आज तो दिवस आहे आणि ते झाल्यानंतर उद्याची आमची मॉर्निंगची सकाळी 7 वाजताची फ्लाईट आहे. तर आम्हाला इथनं 3:30 ते 3:45 वाजतापर्यंत इथनं एनी how निघायचं आहे, जेणेकरून इथून 1 तासात आम्ही एअरपोर्टला पोहोचू आणि तिथून मग आमची फ्लाईट आहे. सो येस, चला तर मग तुम्हाला पुढे कळेलच आम्ही काय काय करतो आणि कुठे कुठे जातो. सो
चला तर आता भरपूर लोक जे आहेत ते मेक माय ट्रिपवरनं, गोआयबीबोवरनं आणि अशा भरपूर काही साईट्स आहेत त्याच्यावरनं स्टे बुक करतात. बट आम्ही चूज केला यावेळेस Airbnb. मला याची आयडिया खूप अगोदरपासून होती, कारण मागे मी मुंबईचा सुद्धा प्लॅन केला होता तेव्हा Airbnbच बघत होतो.
कारण आपल्यासोबत बाळ असल्यामुळे आपल्याला प्रॉपरली सगळ्या गोष्टी असणं गरजेचं राहतं.
बरोबर आहे.
तर त्यामुळे आम्ही Airbnb select केला आणि 1 BHK घेतलं. असं वाटत होतं की मी घरीच राहत आहे, कुठे बाहेर जात नाही आणि ज्या घरी फॅसिलिटीज आहे सगळ्या इथे अवेलेबल होत्या.
अवेलेबल आहे.
तर येस, मी रिकमेंड करेल की तुम्ही गोव्याला येत आहे विथ फॅमिली किंवा फ्रेंडसोबतही आले तरी तुम्ही छान इथे राहू शकता. रिस्ट्रिक्शन कुठल्याच नव्हत्या, उलट मला खूप सेक्युअर्ड फील झालं. तर मी हेच रिकमेंड करेल, Airbnbवरून तुम्ही बुक करू शकता स्टे आणि इथे येऊन छान एन्जॉय करू शकता. ऑर एनिवेअर, म्हणजे अक्रॉस the globe तुम्ही त्या Airbnbचा ॲपचा यूज करून स्टे सिलेक्ट करू शकता.
म्हणजे हा स्टे असा होता म्हणून आम्ही एवढे दिवस काढू शकलो. अदरवाईज एका रूममध्ये हॉटेलमध्ये फक्त ते अवघड झालं असतं खूप जास्त.
आणि जियाना पण सोबत असते ना, म्हणजे आमच्यासोबत इथे तिला काहीच त्रास नसता झाला, तिला घरच्यासारखंच वाटलं असतं आणि सगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल होत्या.
हा, नसता झाला. हा.
आम्ही कुक पण करू शकलो असतो तिच्यासाठी. तर yes, go with Airbnb next time. ते स्टे केला त्या अपार्टमेंटचं नाव आहे बॉटनिका पॅलिसिया दी गोवा. हे रायचंदानी ह्या बिल्डरचं कन्स्ट्रक्शन आहे. फ्लॅट्स अप्रतिम होते, नवीन कन्स्ट्रक्शन होतं पूर्ण. तर हे एक्झॅक्टली लोकेटेड आहे कलिंगुटमध्ये, अगदी 1 किलोमीटरच्या रोडवर तो टी पॉईंट होतो, जो टी पॉईंट येतो जो मेन आहे. तर येस, तुम्ही या तिथे आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण ॲड्रेस आणि ॲप कुठनं ती डाउनलोड करायची याची लिंक तुमच्यासोबत शेअर करेल.
येस, आता आम्ही आलोय न्यूटनमध्ये सरबत घ्यायला. सुपर मार्केट आहे ना रे हे?
हो, फ्रूट हेच राहतं का?
काय म्हटलं? मी क्वांटिटी बघत आहे किती आहे.
हे पण 1 लिटर आहे सगळे,
हो ना?
राजचेच आहे ते पण.
हे घे मग.
हे जास्त. तर आता आम्ही स्ट्रीटवर फिरत आहे आणि आम्ही जातोय आता DIY मध्ये. जर काही नवीन काही भेटलं तर नक्की आम्ही इथनं घेऊ. Mister DIY.
मोठं आहे बघ तिकडेपर्यंत.
हा,
वाव, हे बघ किती छान आहे.
टॉईस. आमची बेसिक शॉपिंग झालेली आहे आणि आम्ही आता जातो आहे बीच साईडला. जायचं की थांबायचं?
जाऊ शकतो, काहीतरी खाऊन घेऊ आधी, because आज आम्ही लंचच नाही केला, स्किप केलेला आहे.
ना खाऊ, भूक हां,
ब्रेकफास्ट हेवी झाला होता म्हणून लंच स्किप झालेला आहे.
बघू काय खायला मिळते, काय खायचं आहे दीपालीला हे सुद्धा.
हा, आणि इकडे इतकं फिकं मिळतंय खायला, असं वाटते भाज्यामध्ये तिखटच नाही टाकत.
तर हेच बघू आम्ही काय खातो हे तुमच्यासोबत नक्कीच शेअर करू. तरी गोवा भरपूर एम्प्टी आहे.
इकडे येस, तर थोडंफार सामान आम्ही घेतलेलं आहे. जियानासाठी काही टॉयज घेतले, विकासाठी काहीतरी थोडंफार घेतलं आणि आम्हाला कोकम सरबत मिळालं. बाकी आपल्याला स्ट्रेट जायचं आहे प्रणव. आणि जियानाचा परत फोन आला होता, तर मे बी आता आठवण आलेली आहे. हा प्रणव, because हां वाटत आहे फेसवरून पण शांत झाली आहे थोडी.
थोडं
सकाळी पण फोन आला होता, तो थोडी शांत होती, तर एवढी एवढी फोनवर काही बोलली नाही, ते एक्साइटमेंट नव्हती, तर मे बी मिस करत आहे ती. तर फ्यू आवर्स टू गो मग आहेच, जायचंच आहे आता. आता आहे सगळ्यात आधी प्रणवचा बर्थडे आणि आमची एक्साइटमेंट त्याच लेवलवर आहे <laughs> ज्या लेवलवर डे वनला आम्ही आलो होतो. <laughs> तर येस, थोडंफार आता काहीतरी खाऊ because भूक लागलेली आहे. आणि मग इव्हनिंगसाठी रेडी, घरी परत जाऊ, रेडी होऊ आणि मग परत आम्ही कुठेतरी एक न्यू प्लेसवर जाऊ. सो आता आम्ही इथे आलो आहे पाणीपुरी खायला आणि इथे 5 फ्लेवर्समध्ये पाणीपुरी आहे. काय भैया, इधर से की यहाँ से? यही से ना, इथनच. सो let's see, बघू टेस्ट कशी आहे.
रेग्युलरच खाऊ.
चालेल.
A few moments later.
मी आणि माझा भगवा.
किती किती हलकट आहे तू.
अरे गर्वच नाही तर माझ आहे मला भगवा.
एकदम भगवा म्हणतो मला तू.
<laughs> छान दिसत.
आधी भगवा म्हणून दिला आणि आता म्हणतो छान दिसतोय
कोणाचा परफ्यूम आहे तो?
तुझा.
<laughs> बघा.
कपडे प्रणवचे, परफ्यूम प्रणवचा. आता बघ माझं दिसत नाहीये.
चला तर आता आम्ही जातोय डिनरला. तर आज आहे माझा बर्थडे. तर इथनं अराउंड ते 50 मिनिट्स आहे, अराउंड 22 किलोमीटर्स. तर आम्ही तिथे जाऊ, टाईम स्पेंड करू, बर्थडे एन्जॉय करू, परत येऊ आणि त्यानंतर मग बॅकपॅक करू and then back to Nagpur. तर येस, तुम्ही या ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. पुढचं सेलिब्रेशन, पुढचा आमचा वेळ हा तुम्हाला ह्या ब्लॉग थ्रू पुढे माहीत पडेलच.
येस, आणि आज आम्ही एक न्यू प्लेसवर जाते, tikitii नाव आहे त्याचं. सो रिव्ह्यूज तर खूप चांगले आहेत. इथनं लांब आहे, बघू आता ते कसं राहील, तिथे गेल्यावर माहिती पडेल.
चला तर करा तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू आणि असंच प्रेम देत राहा. आणि ज्या शुभेच्छा मला आल्या वाढदिवसाच्या त्यासाठी खूप खूप thank you. इधर आहे पार्किंग आहे तरी लोक.
इकडे पार्किंग आहे. खूप आतमध्ये होतं पण हा प्रणव,
हां, खूप आहे.
भरपूर लोक आहेत. My birthday boy.
Thank you so much, एवढ्या छान प्लेसवर आणलं तू.
Let's see, आता बघू कसं आहे, because reviews खूप छान आहे तिथले.
वेल पधारी
नाही, आप पधारिये, आपका बर्थडे.
आहे दीपाली आतमध्ये आवाज येतो.
काय आहे?
असंच आहे.
असंच आहे. इथे थोडं 5 वाजता वगैरे आलो असतो ना प्रणव, तर मग इथे फोटोज व्हिडिओ छान येत असेल.
हां, ओके. हां, लोक आफ्टरनूनला पण येतात.
हां.
इतकं आतमध्ये चालत जावं लागतं, हे होतं ते.
हो. <laughs>
प्रणवचा डबल तिकडच्या साईडने बसायचं बीचच्या.
चालेल मला. So birthday boy,
Feeling good. इतकी सुंदर वाईब आहे ना इथे.
कसं वाटली प्लेस?
म्हणजे थोडं जर इव्हिनिंगला इथे आलो असतो ना, प्रॉपर सनसेट सोबत परफेक्ट प्लेस असती.
तर हा, म्हणजे 5ला वगैरे यायला पाहिजे होतं आपण, because पुढे पूर्ण बीच आहे, मोरजिम बीच आहे पुढे.
पण खरंच खूप सुंदर वाटत आहे आणि अमेझिंग, म्हणजे थंडी हवा आहे पूर्ण या साईडला.
ग्रीन चटणी आहे ना?
Thank you so much for this wonderful. Cheers.
सो कसं वाटलं तुला?
गाणं चालू आहे. इतका सुंदर बर्थडे दीपालीने मला एक इथे सरप्राईज दिलं. म्हणजे असा बर्थडे माझा कधी सेलिब्रेट नव्हता झाला, तू आज केला आणि इतक्या चांगल्या ॲटमॉस्फिअरमध्ये. रिअली अमेझिंग, मला खूप छान वाटत आहे. आणि त्यासोबतच इतकं सुंदर celebration.
So कसं वाटलं birthday surprise?
Thank you so much. इतकं सुंदर अमेझिंग दीपालीनी ही गोष्ट ऑर्गनाईज केली, त्यासाठी खरंच खूप खूप thank you Deepali. म्हणजे मी असा बर्थडे एक्सपेक्ट नव्हता केला आणि जो ॲट the end तुम्हाला सरप्राईज दिला, जे सेलिब्रेट करून, ते खरंच खूप अमेझिंग होतं. अमेझिंग फूड ही प्ले तिकिटी तिकिटी.
आणि प्लेस पण खूप छान आहे. तिकिटी.
तर तुम्ही ते या, मोरजिम बीचला आहे. बीच पण परफेक्ट आहे एकदम. म्हणजे जे ॲम्बियन्स आहे यांचं आणि टेस्ट, एक पण आयटम असा नव्हता की आपण म्हणू शकतो की बाबा हा वाईट आहे. आम्ही जे जे ऑर्डर केलं ते इथे एकदम परफेक्ट मिळालं. 2000 पर पर्सन होतं, तर हा कव्हर होता आमचा 4000चा.
4000.
तर खरंच खूप अमेझिंग प्रॉपर्टी आहे आणि याच्यासोबतच त्यांचे विलास सुद्धा तुम्ही इथे बघू शकता आहे फॉर स्टे.
हां, फॉर स्टे.
तर तुम्ही इथे येऊन राहू शकता आणि त्याच्यासोबत हा सुंदर पब तुम्ही इथे एन्जॉय करू शकता. So much once again. Memorable birthday होता. मी 32 इयर्स ओल्डचा झालेलो आहे, बट स्टील सेम एनर्जी आहे जी 5 वर्षा अगोदर होती. कारण अशी जर बायको आपल्यासोबत राहिली तर काही पण अचीव करू शकतो लाईफमध्ये.
<laughs>
तर thank you एवढं छान ठिकाणी माझा बर्थडे सेलिब्रेट केल्याबद्दल. परत एकदा धन्यवाद.
पण जियानाला खूप मिस केलं.
जियानाला मिस केलं, I know. आता घरी जाऊन 6-7 तासामध्ये आम्ही घरी पोहोचणार आहे, तर जियानाला घेऊन एक केक कापून घेऊ आपण.
येस.
चल. <laughs>
<laughs> म्हणजे लिटरली काउंटडाऊन सुरू आहे सकाळपासनं की 5 hours to go, 6 hours to go, असं मला काउंटडाऊन सुरू आहे. Because आज आम्ही जियानाला खरंच खूप मिस केलं. 5 to 5 days झालेले, आज फिफ्थ डे आहे. तर आणि तिचा पण कॉल आला होता, तर ती पण थोडी शांत झालेली आहे आता. <laughs> तर ते वाटत आहे की मिस करत आहे म्हणून. <laughs> हां.
एक्सप्रेस नाही करत आहे ती डॅडी सारखी.
<laughs>
बट तिला आई बाबा म्हणजे मम्मी पप्पांची आठवण येत आहे आता, तर it's a good thing.
हां हां.
आठवण अशी आली पण पाहिजे स्वतःहून.
कसा माणूस आहे रे तू, मला कळत नाही.
हा,
एवढं एकदम प्रॅक्टिकल होणं, पण प्रॅक्टिकल पाहिजे पण इतकं पण नाही पाहिजे.
अरे खूप, अरे हो ना, तर तुला माहिती आहे ना मी तिच्यावर किती प्रेम करतो.
ती सध्या खूप, बट प्रणव स्टील ती खूप लहान आहे आता.
ती खूप स्ट्रॉंग आहे. मी तुला तिचे पूर्ण स्ट्रेंथ सांगितलेलं आहे तुला.
I know ती स्ट्रॉंग आहे, बट स्टील मला नाही माहिती याचं, पण मी खूप जास्त मिस करते बाबा माझ्या पोरीला. <laughs> आणि नेक्स्ट टाइम पासून मी असं ठेवणार नाही.
नाही, 2 दिवस
म्हणजे एवढ्या दिवसांसाठी नाही, एक दिवसासाठी 2 दिवसासाठी ठीक आहे, एवढ्या दिवसांसाठी खूप जास्त होऊन जाते प्रणव. एनिवेज, पुढचं पुढे बघू.
ठीक आहे. जेव्हा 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 आपण निघालो होतो ना या टूरसाठी, तेव्हा आपला माइंडसेट खूप वेगळा होता आणि आता एवढे वेळ गेल्यानंतर मग ते बोलणं योग्य होतं.
हां हां होतं.
आता तुझे म्हणत आहे ना की बाबा 2-3 दिवसासाठी ठीक आहे, कारण आपल्यासाठी पण ही पहिली वेळ होती की आपण एवढ्या दिवसांसाठी तिला एकटं ठेवलं, राईट?
हां हां.
पण आपल्याला माहित नव्हतं आपण तिच्याशिवाय 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस, किती दिवस राहू शकू.
आणि तेवढंच डिफिकल्ट पण होतं, <laughs> दोघांसाठी होतं. तसं ना प्रणव दाखवत नाही, पण भरपूर प्रेम आहे तिच्यासाठी त्याच्या मनात, पण तो दाखवत नाही जस्ट because की मी इमोशनल नाही झाली पाहिजे म्हणून, असं आहे ते. हा ना डॅडी? <laughs> चलो एनिवेज, तर असा होता बर्थडे. बरं झालं प्रणव दुपारी झोपला तर मी हे सगळं प्लॅन करू शकली, अदरवाईज याच्या पुढे तर काही झालं नसतं. हा मला म्हणतो मयान बीच जायचं का, मी म्हटलं नाही ना, असू दे ना, इथं थोडं थोडं लांब जाऊ. <laughs>
हे कलिंगूटपासून अराउंड 22 किलोमीटर्स आहे, दूर आहे, 50 मिनिट्स लागतात.
हां, आणि 50 मिनिट्स लागतात.
तर आता वाजलेले आहे रात्रीचे 11. कुठनं आलो होतो आपण?
आणि इथनं आम्हाला 1 तास लागेल आता परत कुठे कंडोलिमला जायला.
हां, कलिंगुटला. हां,
कंडोलिम आमचं स्टे तिथे आहे. सो येस, असं होतं ही आमची गोवा डायरीज. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच आम्हाला प्रेम देत राहा. इथून पुढे आता आमचे घरचे ब्लॉग्स येतील, बॅक टू रुटीन.
आता बॅक टू रुटीन आणि
येस, आणि इथून नागपूरला गेल्यावर खूप एक्सायटिंग आणि आणखी बिझी डेज आहेत, खूप सारे इव्हेंट्स लाईन्ड अप आहे, <laughs> खूप लोकांना भेटायचं आहे. So yes, we are full on excited to meet each one of them.